नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रासह व एक यशस्वी उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवलेले माननीय प्रकाश जमदाडे हे जत तालुक्यामधील माणसा माणसाच्या मनामध्ये घर करून बसलेले आणि सर्वांना आवडणारे व्यक्तिमत्व माननीय प्रकाशराव जमदाडे यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त प्रकाशराव जमदाडे यांनी राजकीय जीवनात स्वच्छ व निखळ भावना ठेवून काम करण्याची भूमिका ठेवली. शिवाय बाजार समिती, पंचायत समिती, सोलापूर रेल्वे बोर्ड संचालक, जिल्हा बँक संचालक यासह मिळालेल्या सर्वच पदांना पूर्ण निष्ठेने लोकांच्या हिताचे निर्णय घेऊन निस्वार्थ भावनेने न्याय देण्याचे काम केले. माजी आमदार विलासराव जगताप यांच्याप्रमाणे प्रत्येक गाव खेड्यात कार्यकर्त्यांशी व नागरिकांशी नाळ जोडणारा व त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना सर्वतोपरी मदत करणारा व आगामी विधानसभेचा भावी सक्षम दावेदार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. जत तालुक्यातील जाणकार व अभ्यासू नेतृत्व, म्हैसाळ योजनेच्या विस्ताराबाबत सातत्याने झगडणारे नेते व सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे हे जत तालुक्यातील अभ्यासू नेतृत्व आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेला मंजुरी देण्यासाठी जमदाडे यांचा सिंहाचा वाटा आहे. 2022, 2023मध्ये त्यांनी उपोषण केले होते. तत्कालीन जलसंवर्धन मंत्री जयंत पाटील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन विस्तारित योजना जत तालुक्याला किती फायदेशीर आहे हे वंचित गावांना पाणी देण्यासाठी महत्त्व पटवून दिले. यामध्ये विस्तारित योजनेला गती मिळाली व दोन्ही टप्प्याच्या कामाला मंजुरी मिळाली. जिल्हा बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांनी कर्ज देऊन त्यांचे जीवनमान उंचावले. OTS योजनेच्या माध्यमातून 100% कर्ज वसूल केली. त्याचबरोबर या योजनेच्या माध्यमातून 14 कोटी रुपये जत तालुक्यातील शेतकऱ्यांना फायदा झाला. बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन कर्ज वसुली करून त्यांनी बँक फायद्यात आणण्याचा प्रयत्न केला.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व केंद्रीय रेल्वे बोर्डाचे संचालक म्हणूनही त्यांनी काम पाहिले. 1999मध्ये ते राजकारणात आले. राजकारणातले त्यावेळचे नेते कैलासवासी सुनील बापू चव्हाण व अशोकराव शिंदे यांच्याशी जवळीक झाली. त्यांच्या प्रेरणेने ते राजकारणात आले. 1-2 वर्ष काँग्रेस पक्षाचे काम केले. त्यानंतर सध्याचे विद्यमान आमदार विलासराव जगतापसाहेब यांनी प्रकाशराव जमदाडे यांना बळ दिले. जगतापसाहेब यांच्याशी प्रामाणिक राहिल्याने बाजार समितीवर 2 वेळा निवडून येण्याची संधी देण्यात आली. पहिल्या बाजार समितीच्या निवडणुकीत निवडून आल्यावर जत दुय्यम बाजार आवार समितीच्या सभापतीची संधी मिळाली. दुसऱ्या वेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतीपद देण्यात आले. त्यावेळी सांगली बाजार समितीच्या त्रिविभाजनाचा मुद्दा गाजला. मिरज, कवठेमहांकाळ व जत या बाजार समित्या सक्षम नव्हत्या. जोपर्यंत या बाजार समित्या सक्षम होत नाहीत तोपर्यंत विभाजन होऊ नये यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाद मागावी लागली. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे त्रिविभाजन थांबले. विकास कामाची दृष्टी, लोकहिताची आस आणि समाजकारणाचा पिंड असलेल्या सामान्य जनतेच्या या लोकनेत्यास आमच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.